नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण खूप कामाचा आहे, अगदी लक्षपूर्वक पहा. तर आपण आज पाहणार आहोत अस्तरवरती पाठीमागचा भाग डायरेक्ट कसा कटिंग करायचा. आपण या ठिकाणी ब्लाऊजची उंची घेऊया पूर्ण तेरा इंच ब्लाऊजची उंची आहे, बारा इंच तयार उंची आहे, प्लस एक इंच तेरा इंच आपण या ठिकाणी उंची घेतलेली आहे. सव्वा दोन इंच आपण या ठिकाणी गळा घेऊया. छोट्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी राहील. सव्वा दोन इंच गळा या ठिकाणी टाकला आपण. शोल्डर टाकायचे पावणे तीन इंच. छोट्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे पावणे तीन इंच शोल्डर घ्यायचे, अडीच इंच तयार होतं शिवून. पाच इंच मोंढा, पाच इंच मोंढा घ्यायचा आहे आणि मोंढा घेऊन पूर्ण रुंदी टाकायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. पूर्ण रुंदी आहे साडेआठ प्लस दोन इंच म्हणजे साडेदहा इंच. दोन इंच आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. खालच्या साईडला पण पूर्ण रुंदी टाकून घ्यायची आहे साडेदहा इंच. आता पाठीमागच्या मोंढ्याला आकार द्यायचा आहे दीड इंचावर. दीड इंच पाठीमागच्या मोंढ्याला आकार द्यायचा. आता महत्त्वाचा भाग म्हणजे पाठीमागचा गळा कसा टाकायचा. दीड इंच आपण पाठीमागचा मोंढा घेतलाय, मोंढा टाकून झाला. पाठीमागचा गळाची उंची कशी काढायची किंवा कशी टाकायची ते मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मापाचा ब्लाऊज घ्यायचा आपण. हा आपला मापाचा ब्लाऊज आहे. मापाच्या ब्लाऊजचा फक्त हे जे पाठीमागच्या पट्टीचा भाग आहे तेवढा आपल्या ब्लाऊजच्या पिसावरती ठेवायचा आणि टिक करून घ्यायची आणि वरती फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं. झालं, आपला हा गळा तयार झाला. शिलाई मार्जिन जिथून घेतलं तिथून आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आणि वरच्या साईडला ड्रॉप तयार करून घ्यायचा. तर ही झाली आपली पाठीमागच्या गळ्याची उंची, काहीही झंझट न करता. बऱ्याच मैत्रिणींना नवीन शिकताना पाठीमागच्या गळ्याची उंची कशी काढायची ते समजत नाही, त्यासाठी ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने गळ्याचं ड्रॉप कर केलेला आहे. सव्वा दोन इंच गळा घेतलेला आहे आपण. आता आपण गळ्याला आकार देऊया.
गळ्याला आकार दिलाय. आता आपला हा पाठीमागचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण काल जे पेपर पॅटर्न तयार केले होते समोरच्या भागाचे ते पण इथे ठेवून लगेच आपण कटिंग करून घ्यायचे. पिसावरती पूर्ण पेपर पॅटर्न ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण पेपर पॅटर्न समोरचे आणि पीस कटिंग पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करा. आज आपला पार्ट थ्री आहे. सर्व पार्ट असे एक एक करून मार्किंग करून घ्यायचे. शोल्डरचा साईड घेतला आहे आपण. आता आपण कटोरी पण मार्किंग करून घेऊया. कटोरी आपण पेपरवरती वाढवून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला पिसावरती वाढवायची गरज नाही. पिसावर कटोरी वाढवायचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर ते पण माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. से पद्धत सेमच राहील, फक्त पेपरच्या ऐवजी पीस वापरायचं. इथे आपण क्रॉसपट्टी मार्किंग करू. अशा पद्धतीने पूर्ण भाग आपण ॲडजस्ट केलेले आहेत. जर कापड कमी असेल तर व्यवस्थित पूर्ण भाग आधी ॲडजस्ट करायचे आणि नंतरच कटिंग करायचं. आता हे सर्व भाग आपण कट करून घेऊया. बाही आपण कापडावरती कट करत नाही, बाही बाही आपण ब्लाऊज शिवत असताना डायरेक्ट तयार करतो. ते पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, पाहायचा असेल तर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पहा. सर्वप्रथम पाठीमागचा गळा कट करून घ्यायचा. पाठीमागच्या गळ्यातला जे उरलेला कापड आहे ते आपल्याला हुकलोक पट्टीसाठी कामाला येतो. आता आपण एक एक करून सर्व भाग कट करून घेऊया. अगदी सावकाशपणे कटिंग करायचं आहे आपल्याला. जेवढं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरूनच कट करायचं, कमी किंवा जास्त करायचं नाही. ब्लाऊज कटिंग करत असताना महत्त्वाचा भाग म्हणजे प्रत्येक माप घेता असताना ब्लाऊजचं जर नवीन शिकत असाल तर कमी कुठलंच माप घ्यायचं नाही. प्रत्येक माप अर्धा एक इंचानी एक्स्ट्रा झालं तर हरकत नाही, पण वाढवूनच घ्यायचं. कमी माप झालं तर ब्लाऊज छोटा होतो किंवा बिघडतो, नंतर आपण त्याला काहीच करू शकत नाही. जर एक्स्ट्रा मार्जिन असेल तर आपण त्याला कट करून टाकू शकतो. त्यासाठी कमी कुठलंच माप घ्यायचं नाही, सर्व मापे वाढवूनच घ्यायची.
नवीन शिकताना जर कधी कमी माप घेतलं आपण कुठल्या गोष्टीचं तर तो आपला ब्लाऊज बिघडतो. त्यासाठी प्रत्येक गोष्टीचं माप हे वाढवून घेतलं तर काही हरकत नाही, कमी मात्र घ्यायचं नाही. आता सर्व पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने चौतीस साईज कटोरी ब्लाऊजचे अस्तर कटिंग पूर्ण झालेलं आहे आपलं. बाही आपण नंतर डायरेक्टच तयार करत असतो, बाहीचा आपण पॅटर्न तयार करत नाही. हा पाठीमागचा भाग आहे. ही आहे आपली क्रॉसपट्टी, ही कटोरी आणि हा शोल्डरचा भाग. हे जोडायचं कसं त्याचा पण मी व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकता. आता हे आपले सर्व भाग कटिंग झालेले आहेत. आता आपण डायरेक्ट पीस कटिंग पण करून घेऊया लगेचच. आपण पिसावरती पूर्ण भाग टाकलेले आहेत, बंद बाजू आपल्या साईडने ठेवून पाठीमागचा भाग त्या ठिकाणी टाकलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण भाग कट करून घ्यायचे. ब्लाऊज पीस थोडासा सुळसुळा आहे तर कटिंग व्यवस्थित करायचे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून पिसावरती आपल्याला पूर्ण भाग कटिंग करायचे. नंतर जोडणं झाल्यावर बाकीचा एक्स्ट्राचा पार्ट कट करून टाकायचा. तर मग पाठीमागचा भाग तयार करून पिसावरती कटिंग करेपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल, समजला नसेल तर पुन्हा पाहू शकता. आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते लगेच करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही माहिती तुम्ही शेअर पण करू शकता. अजून तुम्हाला कुठल्या ब्लाऊजचे व्हिडिओ पाहायचे आहेत ते मला कमेंट करून सांगा. One tucks blouse, four tucks blouse, princess cut blouse, कटोरी ब्लाऊज असा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंट करून सांगा. मी व्हिडिओ तयार करून चॅनलवरती टाकेल. क्रॉसपट्टी कटिंग करत असताना व्यवस्थित हे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून व्यवस्थित क्रॉसपट्टी कट करायची. अशा पद्धतीने पीस छोटा असल्यामुळे आपण थोडासा साडीतला कापड आपल्या क्रॉसपट्टीसाठी घेतलेला आहे, तर तो ब्लाऊजला खालच्या साईडला ॲडजस्ट होऊन जातो. तुम्हाला जर कधी पीस कमी पडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने साडीचा भाग घेऊन कटिंग करू शकता.
तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट करा, व्हिडिओ कुठून पाहत आहात ते पण सांगा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेचच. तर मग आता पार्ट फोरमध्ये उद्या भेटू आपण, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.